या दिवाळीला खस्ता आणि भरपूर लेअरचे चिरोटे बनवायला विसरू नका. आणि मोठे मोठे चिरोटे न बनवता छोटे छोटे चिरोटे बनवलेले आहेत, एक नंबर होता चिरोटे. आणि आवाजावरनं समजू शकता किती चिरोटे खस्ता आणि क्रंची झालेले आहेत. एकदा चिरोटे बनवून घेतलेत ना आणि पाकी परफेक्ट बनवून घेतलं ना तर खूप दिवस चिरोटे राहतात. चिरोटे बनवण्यासाठी माणसांच्या तुमच्या क्वांटिटीनुसार मैदा घ्या. मी 2 कप मैदा घेतला आहे आणि 2 पिंच सॉल्ट. आणि गोडाच्या पदार्थामध्ये जर थोडा जरी मीठ मिक्स केला ना तर गोड पदार्थ अजून बॅलन्स आणि चवीलाही छान लागतो. मी वनस्पती 2 चमचे घी मिक्स करून घेतला आहे, तुम्ही शुद्ध घीही मिक्स करू शकता. घी नाही तर तेल जर मिक्स केलात ना तर अजून चिरोटे खस्ते होतील, कारण की तेल मिक्स केल्याने खस्तापणा येतो आणि घी मिक्स केल्याने सॉफ्टपणा येतो. तुम्ही ना माझ्या डेली व्हिडिओ बघता पण त्या व्हिडिओना लाईक, शेअर, सबस्क्राईब नाही करत आणि कमेंट्सही नाही करत, प्लीज करायला विसरू नका. पिठामध्ये परफेक्टली घी नाही तर तेल मिक्स झालं की नाही ते चेक करून बघायचं आहे, बाइंडिंग करून बघायचं आहे. बाइंडिंग जर होत असेल तर परफेक्टली मिक्स झालेलं आहे. चिरोट्यांना अजून टेस्ट छान येण्यासाठी मी पाण्याचा न वापर करता फुल फॅट दूध मिक्स करून घेतलेलं आहे आणि जास्तही दूध लागत नाही, थोड्या दुधामध्येच बाइंडिंग करून घेता येतोय पीठ. चहाचा जो कप असतो ना त्याच कपाच्या मापाप्रमाणे मी दूध घेतलेलं आहे, तेवढाच दूध लागतोय. जास्तही पीठ मळण्यासाठी दूध लागत नाही, म्हणून दुधाचाच वापर करून घ्या, छान होतात दुधामधले चिरोटे. जास्तही पीठ हाडी मळून घ्यायचं नाही आणि जास्तही पीठ सॉफ्ट मळून घ्यायचं नाही. जसं आपण चपातीला पीठ मळतो त्याप्रमाणे पीठ नाही मळून घ्यायचं, थोडा हाडच मळून घ्यायचं आहे. जसं की आपण सक्त पीठ बोलतो ना त्याचप्रमाणे पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपण साखरेचा सिरप बनवतपर्यंत तिथपर्यंत पीठ रेस्ट करत ठेवायचं आहे झाकण देऊन. मैद्याचा पीठ डो परफेक्टली मळून घेतलेला असतील ना तर चिरोटे परफेक्ट होतात क्रंची. साखरेचा सिरप बनवण्यासाठी 1 कप साखर, 1/2 कप पाणी थोडा जास्त आणि साखर मेल्ट करून घ्यायची आहे, शिजून घ्यायची आणि साखर याप्रमाणे शिजून घ्यायची आहे. साखर न चिपचिप लागायला पाहिजे आणि एक तार बनायला पाहिजे, पण ती बनायला पण नाही पाहिजे, इथपर्यंत साखर शिजून घ्यायची, एक तार पूर्णपणे बनवून नाही घ्यायची. 2-3 ड्रॉप लेमनचे मिक्स करून सिरप बनवून घ्यायचं आहे. 2 वाट्यांमध्ये घी घेऊन कॉर्नफ्लॉवरचा बॅटर बनवून घ्यायचा आहे आणि 2 वाट्यांमध्ये खायचा कलर कोणताही मिक्स करून घ्यायचा आहे. मी पिवळा आणि हिरवा मिक्स करून घेतलेला आहे. लिक्विड कलर असेल ना तर लिक्विड कलर पटकन मिक्स होतोय आणि जर पावडर असेल तर पटकन मिक्स होत नाही, थोडा वेळ जातोय मिक्स होण्यासाठी. जेवढ्या चिरोट्यांना लावायला बॅटर लागणार आहे तेवढा मी बॅटर तयार करून घेतलेला आहे, पिवळा आणि हिरवा. रेस्ट करत ठेवलेला डो जर कडक असेल तर थोडा मळून घ्या आणि जरासा सॉफ्ट करून घ्या, पाणी बिणी घेऊ नका त्यामध्ये. चपाती बनवण्यासाठी जसे पेढे तयार करून घेतो त्याचप्रमाणे पेढे तयार करून घ्यायचे. मी समान आकाराचे बनवून घेतलेले आहेत पेढे. बाकीचे पेढे झाकून ठेवायचे आणि सुका पीठ लावून लाटून घ्यायचे.
जेवढी पातळ पोळी लाटता येईल ना तेवढी पातळ चपाती लाटून घ्यायची आणि आपला हात जेवढा ट्रान्सफर दिसेल ना तेवढी पातळ लाटून घ्यायची. मी अजून जेवढी पातळ लाटता येईल तेवढी पातळ लाटून घेते चपाती. जेवढी पातळ लाटता येईल तेवढी लाटून तर घ्यायची आहे आणि जर नॉर्मली जर क्रॅक झाली तर काही प्रॉब्लेम नाही आहे, तरी लाटून घ्या पातळ एकदम. मी एका सीटला 2 कलरचे बॅटर लावून घेते. तुम्ही एका एका सीटला एक एक कलर लावून घेतलात आणि एक एक घ्यायचं चिरोटे बनवून घेतले तरी चालेल.
मी
स्टिकने राऊंड शेप मारून घेते. नाही स्टिक घेतलीत ना तरी चालेल. राऊंड जसे मारता येईल ना हाताने तसे राऊंड मारून घ्यायचे, फक्त मध्येच गॅप नाही ठेवायचे. आता तुम्ही म्हणाल की या स्टिकमध्ये गॅप राहणार आहे, तुम्ही नंतर बघा की गॅप नाही राहणार आहे. गोल राऊंडमध्ये शेप देऊन घ्यायचे आणि याप्रमाणे जर चिरोटे बनवले ना तर पटकन आणि क्विकली होतात चिरोटे, जास्त वेळही लागत नाही चिरोटे बनवण्यासाठी. आता जी मधली स्टिक आहे ती काढून घ्यायची आणि गोल राऊंडमध्ये जेवढी राऊंड देता येईल ना तेवढी लांब करून घ्यायची आणि नंतर परत राऊंड शेपमध्ये राऊंड करून घ्यायचे, म्हणजे ती मधली गॅप आहे ना ती पण भरून निघते. जेवढे छोटे मोठे चिरोटे पाहिजे असेल त्याप्रमाणे चिरोट्यांना कट लावून घ्यायचे आणि तेवढेच कट लावून चिरोटे तयार करून घ्यायचे.
आणि
छोटे छोटे चिरोटे खायलाही मस्त आणि पटापट होतात. छोटे छोटे चिरोट्यांना उभा चिरोटा पकडून मधील प्रेस करून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. छान असे चिरोटे छोटे छोटे तयार होतात, पाहू शकता. आणि चिरोट्यांना एवढे लेअर आलेले आहेत ना, जेवढे आपण लेअर त्याला गोल राऊंडमध्ये दिलेले आहेत तेवढे लेअर आलेले आहेत, अजिबात रिमूव्ह झालेले नाही लेअर. आणि चिरोटे फ्राय करण्यासाठी इझिली पटापट चिरोटे फ्राय करता येतात.
आणि
तुम्हाला जर मोठे मोठे जर चिरोटे बनवायचे असेल तर मोठे मोठेही चिरोटे बनवू शकता, नाही तर याप्रमाणे छोटे छोटेही चिरोटे बनवू शकता. मी मोठे चिरोटे बनवलेले तीही मी व्हिडिओ अपलोड केलेली आहे. आणि हां, मोठे चिरोटे बनवायला खायला आवडतात की छोटे चिरोटे बनवून खायला आवडतात ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. तेल चांगला गरम करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा एक चिरोटे फ्राय करून बघायचे. चिरोटे फ्राय करण्यासाठी तेल एकदमही गरम करून घ्यायचं नाही, 75% तेल गरम असायला पाहिजे. जेवढे चिरोटे फ्राय होतील तेलामध्ये तेवढे मिक्स करून घ्यायचे आणि फ्राय करून घ्यायचे. आणि गॅसची फ्लेम फास्ट नाही ठेवायची आहे फ्राय करताना. चिरोटे गरम गरम असताना तेलातून फ्राय करून लगेच सिरपमध्ये मिक्स करून घ्यायचे. सिरप जर याप्रमाणे असेल ना, जर तार नसेल सिरपमध्ये आणि जास्तही पातळ नसेल सिरप तर एक नंबर होतात चिरोटे. सिरप कसा असायला पाहिजे, चिपचिप असायला पाहिजे. याचप्रमाणे मीही बनवून घेतलेला आहे सिरप. जेवढे चिरोटे तुम्ही फ्राय करून पाकामध्ये मिक्स कराल तेवढे चिरोटे गरम गरम असताना पाक ऑब्झर्व करेल. मी जास्तीत जास्त करून साखरेचा जर सिरप बनवला तर त्याच्यामध्ये केसर मिक्स करते. केसर मिक्स केल्याने साखरेच्या सिरपला टेस्टची छान येते आणि बाकीच्या गोष्टीलाही टेस्ट छान येते. मी आता जे चिरोटे बनवून घेतले ते सिंपल चिरोटे बनवून घेतलेले आहेत आणि मी ॲक्च्युलीमध्ये विसरले केसर मिक्स करायला. जेवढे चिरोटे आहेत तेवढे साखरेच्या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचेत, वर खाली करून घ्यायचेत. एकदा चिरोटे बनवून ठेवलेत ना हवाबंद डब्यामध्ये तर खूप दिवस राहतात. ज्युसी, क्रंची आणि खस्ता छान असे चिरोटे तयार होतात.
आणि या दिवाळीला छोटे छोटे चिरोटे बनवायला विसरू नका आणि कमेंट्स करून सांगायलाही विसरू नका तुम्ही चिरोटे जर बनवले तर. आणि चिरोटे बनवायला जास्त वेळही लागत नाही. घरातल्याच वस्तूने 5 ते 6 इन्ग्रेडियंट्समध्ये पटकन चिरोटे तयार होतात. चिरोटे प्लेटमध्ये सर्व करून आणि गार्निशिंग करून घ्यायचे. मी गार्निशिंग ड्रायफ्रूट सर्व करून घेतलेत. एकदा चिरोटे बनवून घेतलेत ना आणि पाकी परफेक्ट बनवून घेतलेत ना तर खूप दिवस चिरोटे राहतात. चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका.